नमस्कार मंडळी, VATRATAYAN यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत घेऊन महायुतीचं सरकार सत्तेवर आलं खरं. आता वाटलं सगळं काही सुरळीत चालेल, पण असं असतानाच एकनाथ शिंदे रुसले, गावाकडे जाऊन बसले. अजितदादांच्या मंत्र्यांवर आणि कार्यकर्त्यांवर नको नको ते आरोप झाले. मुख्यमंत्री पदावर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या खंबीरपणाची कसोटीच लागली. पण एकनाथ शिंदे यांच्या मूळ पक्षामध्ये म्हणजे मूळ शिवसेनेमध्ये दादागिरी हा तर बेस होता, त्याची फळं दिसू लागली आहेत. तिकडं अजितदादांच्या मूळ पक्षात म्हणजे राष्ट्रवादीमध्ये भ्रष्टाचार आणि परिस्थिती गुंडाळून ठेवणं हा बेस होता, त्याचीही फळं दिसू लागली. ही सगळी परिस्थिती फडणवीस यांच्या लक्षात आली आणि ही तीन पायांची शर्यत कशी चालवायची यासाठी त्यांनी नवनवीन उपाय शोधले. मग एकनाथ शिंदे यांच्या शुभेच्छुक मंत्र्यांच्या निर्णयांना त्यांनी चाप लावला. अजितदादांच्या कलंकित मंत्र्यांवर शिकंजा कसला आणि हा सरकारचा गाडा सुरळीतपणानं हाकण्यासाठी खंबीर पावलं उचलली. केंद्रातनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा वरदहस्त असल्यामुळं तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची अशी एकूण देवेंद्र फडणवीस यांची परिस्थिती झाली आहे आणि ती भक्कम आहे. ऐका तर, ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. शीर्षक आहे पंख तर छाटले स्वप्नांचे पतंग काटले. पंख तर छाटले स्वप्नांचे पतंग काटले. ऐका, देवाभाऊंचा इरादा नेक, वारूला लावला ब्रेक. देवाभाऊंचा इरादा नेक, वारूला लावला ब्रेक. नकोत कामं फेकम फेक, जरा सबुरीनं करा चेक. प्रचंड बहुमत मिळालं, नकोत स्वप्नांच्या उड्या. सल्ला काय? प्रचंड बहुमत मिळालं, नकोत स्वप्नांच्या उड्या, नकोत बाता बड्या, फुक्कट अडकशील गड्या. एक जात कलंकित मंत्री दादांच्या दावणीला. एक जात कलंकित मंत्री दादांच्या दावणीला, शिंदेशाहीची झुंडगिरी थेट भाताच्या लावणीला.
मुंडे कोकाटे सारख्यांच्या मुसक्या आवळल्या. मुंडे कोकाटे सारख्यांच्या मुसक्या आवळल्या. गोगावले सावंतांना चाप, भावना खवळल्या. मोदींच्या पठडीतला गडी वावगं खपत नाही. मोदींच्या पठडीतला गडी वावगं खपत नाही. राग आला तरी चेहऱ्यावरचं हसू लपत नाही. शिंदे दादांभोवती संशयाचे ढग दाटले आहेत. ऐका, शिंदे दादांभोवती संशयाचे ढग दाटले आहेत. पंख तर छाटले, स्वप्नांचे पतंग काटले आहेत. तर मंडळी, ही होती आजची माझी वात्रटिका. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण पूर्वीपासूनच देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.